Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. Proprietor TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232. संगमनेर तालुक्यातील समनापूर रोडवर असलेल्या हॉटेल नेचरजवळ अब्दुल उर्फ अतुल शोभाचंद सावंत या 22 वर्षीय तरुणाचा खून झाल्यानं मोठी खळबळ उडाली होती. घटनेनंतर अवघ्या काही तासामध्ये पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली. या घटनेत आता तिसराही आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी राहुल सारबंदे आणि राहुल डोके यांनी तिसरा आरोपी किसन सावंत याला अटक केली आहे. आरोपी सागर मुळेकर याच्या घरातील महिलांकडे वाईट नजरेनं बघतो म्हणून मयत अब्दुल उर्फ अतुल सावंत याचा या तिघांनी मिळून खून केलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांसह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अवघ्या काही तासामध्येच खून करणाऱ्या 2 आरोपींना ताब्यात घेतलं. त्यानंतर आरोपी सागर रमेश मुळेकर आणि राजेश मनोज मकवानी यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी अजून आपल्यासोबत खून करण्यासाठी साथीदार किसन सावंत हा असल्याचं सांगितलं. तर तात्काळ पोलिसांनी किसन सावंत यालाही ताब्यात घेतलंय. या घटनेशी किसन सावंत या आरोपीचा प्रत्यक्ष संबंध असल्याचं आता पोलीस तपासात निष्पन्न झालंय. आपणच अब्दुल उर्फ अतुल शोभाचंद सावंत याचा खून केलाय अशी कबुली या तीनही आरोपींनी पोलिसांना दिली आहे. घरातील महिलांकडे वाईट नजरेनं पाहतो म्हणून किसन सावंत आणि मयत अब्दुल उर्फ अतुल सावंत यांचे वाद होते. मयत सावंत हा मोलमजुरीचं काम करायचा. घटनास्थळी पोलिसांना दारूच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. आरोपींनी या ठिकाणी गोडीत बोलून मयत सावंत याचा काटा काढला हे आता निष्पन्न झालंय. केवळ क्षुल्लक कारणातून घरातील महिलांकडे वाईट नजरेनं पाहतो म्हणूनच हा खून झाल्याचं निष्पन्न झालंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.